चालू हंगामात एकरी एकशे एक मेट्रिक टनापेक्षा अधिक ऊस उत्पादन घेणाऱ्या सभासद शेतकऱ्यांना एकाहत्तर हजारांचे बक्षीस तसेच त्यापेक्षा अधिक सर्वाधिक ऊस उत्पादन घेणाऱ्याला एक बुलेट बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे आणि पुढील वर्षी यापेक्षा अधिक एकरी उत्पादन घेणाऱ्याला थार देण्याचा विचार आम्ही करीत आहोत. तसेच ऊस दराच्या बाबतीत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना मागे राहणार नाही, अशी घोषणा कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी केली आहे. तसेच कोपरगाव तालुक्याचा बीड होऊ देऊ नका असे म्हणत आमदार आशुतोष काळे यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याची त्रेसष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी कारखाना कार्यस्थळावर खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी एक ते चौदा विषय संचालक मंडळ व सभासदांनी एकमताने मंजूर केले आहे. सदर सभेचे अध्यक्षस्थानी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे होते. याप्रसंगी मंचावर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्यासह व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच या सर्वसाधारण सभेसाठी ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विक्रमी ऊस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा कारखान्याच्या वतीने अध्यक्ष विवेक कोल्हे व बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विवेक कोल्हे यांनी कारखान्याच्या कामकाजाचा वार्षिक लेखाजोखा मांडला. तसेच सी एन जी प्रकल्प पुढील काही महिन्यात कार्यान्वित होणार असून सी एन जी निर्मिती करणारा कोल्हे कारखाना देशातील सहकार तत्वावर चालणारा पहिला कारखाना असल्याचे सांगितले. यावेळी विवेक कोल्हे यांनी वर्तमानातील स्थानिक घडामोडींवर देखील भाष्य केले असून आमदार काळे यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली. आपण पक्षश्रेष्ठींच्या आदेशाने हेवे दावे विसरून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे काम केले. सर्वात कमी मताने आलेले सर्वात जास्त मतांनी निवडून आले आणि त्यांनी लगेच त्यांचे रंग दाखवायला सुरू केले. तुम्ही म्हणता चाळीस वर्षात काय केले? चाळीस वर्षात स्वर्गीय कोल्हे साहेबांनी अनेक प्रश्न मार्गी लावले. चाळीस वर्षात आमच्या स्वीय सहाय्यकाने पोलिसांच्या कानशिलात मारली नाही, पोलिसांवर दगडफेक झाली असं कधीच झालं नाही. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, आपली प्रतिमा मलिन होत आहे, त्यामुळे कोपरगाव तालुक्याचा बीड होऊ देऊ नका. त्यांच्या मागे आता आका म्हणून तुम्ही उभे राहू नका. तुमचे स्वीय सहाय्यक फरार झाले आहे, त्यांना हजर करा. जनता सुज्ञ आहे, आगामी काळात दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असे म्हणत युवा नेते विवेक कोल्हे यांनी तुफान फटकेबाजी केली आहे.
काय आज बोलणार नाही, खरं तर राजकीय भाष्य करायचं नव्हतं, परंतु आपण ज्यांच्यासाठी त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या पक्षाश्रेष्ठींच्या आदेशावर वर्षभरापूर्वी आपण आपले हेवेदावे विसरून प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं, त्यांनी मात्र त्यांच्या वार्षिक सभेमध्ये सांगितलं की यांनी काय आपल्यावर उपकार केले का किंवा असं काहीतरी त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. मी एवढंच त्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या मागच्या वेळेचे पाच आमदार होते, त्यामध्ये तुम्ही एक होतात. आठशे चाळीस मतं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मिळालेले नव्हते, म्हणजे बूथला टोटल चारशे मतं फक्त कमी पडलेले होते ताईंना आपल्याला त्यावेळेस, आणि तुम्ही सर्वाधिक कमी पाच मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या श्रेणीतून आमच्या शिक्षक मतदारसंघामध्ये चार महिन्यापूर्वी झालेली विरोधात काम केलं, तरी देखील आमचे हेवे दावे विसरून पक्षश्रेष्ठींचा आदेश मानून आपण त्या ठिकाणी प्रामाणिक काम केलं आणि सव्वा लाखाची लीड भूतो ना भविष्य ह्या मतदारसंघातून दिले. महाराष्ट्र राज्यातील टॉपचे पाच मतांनी निवडून आलेल्या आमदारांपैकी तुमचं नावलौकिक त्या ठिकाणी झालं आणि तुम्ही लगेच सहा महिने ओलांडून गेले नाही, तुम्ही लगेच तुम्ही तुमचे रंग त्या ठिकाणी दाखवायला चालू केले. निश्चितपणाने या वक्तव्याचा खरं तर मी निषेध करतो की तालुक्याचंही स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, काळे साहेब असतील, हे नेहमीच डोळ्यासमोर ठेवून काम करत होते. परंतु चाळीस वर्ष काय केलं सातत्याने विचारणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की चाळीस वर्षात काय केलं हे जनतेला माहित आहे. चाळीस वर्षात वेगवेगळे धरणं असतील, भाम, बाहुली, कश्यपी, वालदेवी, वेगवेगळ्या पाण्याच्या योजना असतील, वेगवेगळे हिंगणी सारखे बंधारे असतील, नदी पाणी अडवा पाणी जिरवा प्रकल्प असतील, हजारोंच्या वर सभागृहात प्रश्न विचारले, आंदोलन केले, गावोगावी वीज, पाणी, चाऱ्या, पोट चाऱ्या या सगळ्या गोष्टी स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाल्या. परंतु आपण जर विचार केला तर आज या मतदारसंघामध्ये जवळपास दीड लाख मतदार हे चाळीस वयाचे आहेत, ज्यांना मतदानाचा अधिकार मिळून चाळीस बेचाळीस वय झाले, म्हणजे निम्म्याहून अधिकचे मतदार हे गेल्या वीस वर्षामध्ये पात्र झालेले आहेत. आणि गेल्या एकवीस वर्षामध्ये पंधरा वर्ष सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी सत्तेत राहिलेले आहे. कोल्हे साहेब ज्यावेळेस नव्याण्णव ला सत्तेत होते तेव्हा राज्याचा बजेट हे पंचवीस हजार कोटी सुद्धा नव्हतं. आज ते सहा सात लाख कोटीच्या वर बजेट गेलेलं आहे. पाच कोटीच्या वर आमदार निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु परिस्थिती ही आजची जर बघितली तर काय आहे ही तुम्हाला डोळ्यांनी तुम्ही बघताय. तुम्ही ज्या रस्त्याने आले कसे होते रस्ते, एकही रस्ता त्या ठिकाणी धड राहिलेला नाही. आणि एकीकडे तीन हजार चार हजार कोटीची वर्गणा आपण करता, भागिले एकूण मतदार जरी केलं तरी एक लाख चाळीस हजार प्रत्येकी येतील. म्हणजे एका बूथला हजारचा बूथ किंवा हजारचं गाव असेल तर जवळपास तेरा चौदा कोटी रुपये त्या गावाला आले पाहिजे यांच्या हिशोबाने. परंतु त्यांच्या गावाला गेले का नाही माहित नाही, पण सुया सहाय्यकाच्या घरी गेल्यासारखं निश्चितपणाने त्या ठिकाणी वाटतं आहे. चाळीस वर्ष काय केलं हे लोकांना माहिती आहे, परंतु निश्चितपणाने चाळीस वर्षामध्ये आमच्या सुया सहाय्यकांनी पोलिसाच्या कानशिला तरी मारली नाही, ही मात्र बाब खरी आहे.
आज सगळीकडे बघितलं तर उपकाराची परतफेड कशी करता आहे तर निकृष्ट रस्ते, टक्केवारी, भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, अवैध धंदे, खोटी प्रसिद्धी हे सगळ्यांनीच करता आहे. आणि म्हणून आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघाला या ठिकाणी फसवलेलं आहे. कुठंतरी विकासाच्या नावाने आपल्या सगळ्यांची दिशाभूल या ठिकाणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात रोजगार घालवला, एकही रोजगाराचा नवीन उपलब्ध झाली नाही, भ्रष्टाचार फोफावला, त्या ठिकाणी चक्क मोठ्या स्वरूपाचे परवाची जी दगडफेक झाली आतापर्यंत या कोपरगावच्या इतिहासात कधीच झालं नाही की या प्रमाणात एखाद्या आमदारांच्या स्वीय सहाय्यकांनी पोलिसांना त्या ठिकाणी मारावं. आणि हे मी नाही सांगत आहे, त्या ठिकाणी नोंद झालेली तक्रार सांगते आहे. पोलिसांनी जी तक्रार केली आहे ती तक्रार आहे, त्यामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे गंभीर दुखापतीचा प्रयत्न केला, दंगल केली, बेकायदेशीर जमाव जमवले, जीवा मारण्याचा प्रयत्न केला, धमकी देणं, अशा स्वरूपाचे चिथावणी देणं, बेकायदेशीर कृत्य करणं, दंगल करणं, शांतता भंग करणे असे प्रकारचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या स्वीय सहाय्यकांवर काल लागलेले आहे. आणि तरी देखील ते स्वीय सहाय्यक फरार आहे. आपल्या एवढेच जर जनतेचे रक्षकच जर भक्षक झाले तर याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं काहीच नाही. निश्चितपणाने दोन नंबर धंद्यावाल्यांना राजाश्रय द्यायचा. एकीकडे आपण बघितलं की रात्री दोन वाजता या अवैध धंदे करणाऱ्यांसाठी पोलीस स्टेशनमध्ये लोकप्रतिनिधी जातात, सकाळी स्वतःच्या स्वीय सहाय्यकासाठी पोलीस स्टेशनमध्ये जातात. परंतु आमच्याच कोपरगाव तालुक्यातील भगिनी जी राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पहिली आली फॉरेस्ट ऑफिसर म्हणून, तिचा निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या झाली. राज्यातील तेरा आमदारांनी हा प्रश्न सभागृहामध्ये मांडला, पण दुर्दैवाने आमच्या आमदारांना तिच्याबद्दल न्याय मागण्यासाठी वेळ देखील सभागृहात त्या ठिकाणी मिळाला नाही. कुराण सारखा धार्मिक ग्रंथ फाडला गेला, दीड वर्ष ओलांडून गेले, त्याचाही अजून काही झालं नाही. गेल्या काही महिन्यापूर्वी गोळीबार झाला, त्याच्यामध्ये आमदारांचे फ्लेक्स लावणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे कुठंतरी आपल्या तालुक्याची जी परंपरा होती, जी संस्कृती होती, ती कुठंतरी धुळीस नेण्याचं काम करता आमदार या ठिकाणी करतात. म्हणून मला या व्यासपीठावरून एवढंच सांगायचं आहे की आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. आपल्याला या तालुक्याने विश्वास टाकून मोठ्या मतांनी निवडून दिलेला आहे. आपली प्रतिमा ही राज्यामध्ये मलिन होत आहे. पोलिसांवर अशा प्रकारचा मारहाण किंवा रक्तबंबाळ करण्याचं काम या तालुक्यामध्ये पूर्वी कधीच झालेलं नाहीये. कायदा सुव्यवस्था फार रसातळाला गेलेली आहे आणि म्हणून विनंती एवढीच आहे की आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याचं बीड या ठिकाणी होऊ देऊ नका आणि हे जे काय काम करणारे आहे त्यांच्या मागं आका म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभं राहू नका, एवढीच विनंती या निमित्ताने मी आमदार महोदयांना करू इच्छितो. आणि नैतिकता, नैतिक जबाबदारी, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण आपल्या स्वयंसहाय्यकाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं पाहिजे. त्याला राजाश्रय देऊन जे फरार आहे, कायद्याच्या भाषेत ते फरार आहे, त्यांना त्या ठिकाणी हजर केलं पाहिजे. हीच मागणी या व्यासपीठावरून मी करतो आणि आपल्याला सांगतो की याचा कोपरगावचे नागरिक हे सुज्ञ आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय आमचे हे सज्ञ लोक मतदार राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आपल्या.